या ठिकाणी घटना अशी घडलेली आहे की मृत महिला जी आहे आमची बहीण, ती इंद्रठाणा या गावची आहे आणि तिच्या नांदत्या घरी तिला रोजच त्याच्या फॅमिलीमध्ये छळकपट होत होता आणि रोज तर काय बघायला कोणी जात नाही आणि अचानक पेशंट म्हणून त्या व्यक्तीला दवाखान्यामध्ये आणण्यात आलं. पेशंट म्हणून आणण्यात आलं आणि डायरेक्ट मृत व्यक्ती झाली. तर मृत झाल्यानंतर आणणाऱ्याच्या घरचं या ठिकाणी कोणीतरी पाहिजे ना, पण या ठिकाणी कोणीच नाही. या ठिकाणी मुलीच्या माहेरचे सगळेजण आहेत आणि या ठिकाणी आम्हाला दवाखान्यात मनासारखं सर्व्हिस भेटली नाही. आणखी एक मुद्दा असा आहे की समोरले माणसं जर खरंच गुन्हेगार नाहीत तर ते माणसं रात्रीपासून या ठिकाणी पाहिजे. माहेरचे लोक नंतर पाहिजे, सासरचे पहिलं पाहिजे.
पहिल्यापासून लग्न झाल्यापासून छळ करत होता. दारू कंटिन्यू पिऊन गावाकडे पिऊन दारू पित होता, मारत होता बहिणीला, बहिणीला आणत होता आम्ही. दारू पिऊन कंटिन्यू मारत.
कुठं घडली आहे घटना ही? क्रांतिकारी जय Bhim Fight for Rights News channel आपण पाहतात. आज आपण लातूरच्या सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी एका महिलेचा आत्महत्या केली आहे का खून म्हणजे मर्डर झाला आहे अशी एक संभ्रम अवस्था आहे किंवा नातेवाईकाचा आरोप आहे की मर्डरच केला आहे किंवा म्हणजे हत्याच केली आहे. तर त्यांच्याकडूनच जाणून घेऊ की काय प्रकार आहे आणि काय नाही. कालपासून म्हणजे डेड बॉडी या ठिकाणी आहे आणि काय नेमकं घडलं आहे प्रकार हे नातेवाईकाशी आपण जाणून घेऊ.
बहिणीला 24 तास दारू पित होता, दारू पिऊन मारत होता, छळ करत. माझं नाव सांगू बहिणीचा का? पल्लवी सुजित वाघमारे बहीण आहे माझी. 24 तास दारू पिऊन मारत होता आणि छळ करत होता. ननंद, सासू सासरे छळ करत होते आणि कंटिन्यू दारू पिऊन मारत होता बहिणीला.
काय म्हणणं आहे तुमचं? म्हणजे म्हणजे काय झालं असेल तिच्या, काय घडलंय असं तुम्हाला म्हणजे वाटतंय किंवा
मारून टाकलेला आहे काल आणि आणून टाकलेला आहे. आम्हाला मग 6-7 वाजता कळवलेला आहे, अगोदर तर आणून टाकलेला आहे.
काय झालं?
इथून निघून गेली तर
कोण निघून गेलं?
ननंद ननंद नवरा निघून गेली इथून.
अच्छा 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 अच्छा. म्हणजे तुम्हाला असं वाटतं की म्हणजे मारलाय असं म्हणायचं का?
हा, मारलं हो.
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे अगोदरही म्हणजे छळ केला जात होता?
पहिल्यापासून लग्न झाल्यापासून छळ करत होता. दारू कंटिन्यू पिऊन गावाकडे पिऊन दारू पित होता, मारत होता बहिणीला, बहिणीला आणत होता आम्ही. दारू पिऊन कंटिन्यू मारत.
कुठं कुठं घडली आहे घटना ही म्हणजे?
रामजीनगर, सुभेदार रामजीनगर, लातूरला घरी झालेला आहे.
लातूर. आता काय मागणी काय तुमची, म्हणणं काय तुमचं?
बहिणीला आमच्या न्याय पाहिजे.
हा, हा.
पोस्टमॉर्टम आता झालेलं आहे का?
झालेला आहे. हा.
तर
या ठिकाणी घटना अशी घडलेली आहे की मृत महिला जी आहे आमची बहीण, ती इंद्रठाणा या गावची आहे आणि तिच्या नांदत्या घरी तिला रोजच त्याच्या फॅमिलीमध्ये छळकपट होत होता आणि रोज तर काय बघायला कोणी जात नाही आणि अचानक पेशंट म्हणून त्या व्यक्तीला दवाखान्यामध्ये आणण्यात आलं. पेशंट म्हणून आणण्यात आलं आणि डायरेक्ट मृत व्यक्ती झाली. तर मृत झाल्यानंतर आणणाऱ्याच्या घरचं या ठिकाणी कोणीतरी पाहिजे ना, पण या ठिकाणी कोणीच नाही. या ठिकाणी मुलीच्या माहेरचे सगळेजण आहेत आणि या ठिकाणी आम्हाला दवाखान्यात मनासारखं सर्व्हिस भेटली नाही. म्हणजे थोडं सकाळपासून आमचे बांधव या ठिकाणी आहेत. सकाळचे दुपार झाली, कोणी जेवण केलं नाही आणि इकडे जावा तिकडे जावा, पोस्टमॉर्टम करा, माती करा, पुढचं पुढे बघू असं म्हणतात.
म्हणजे इथे शासकीय दवाखान्यात.
आणि या ठिकाणी आम्ही डायरेक्टली आता माती केली असती, पण परत जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही परत कुणाकडे जायचं?
अच्छा.
त्यामुळं आम्हाला सुरुवातीपासूनच आम्हाला आमच्या समाधानासारखं प्रत्येक गोष्टीची अपेक्षा आहे आम्हाला शासनाकडून, पोलीस प्रशासन असेल, सरकारी डॉक्टर असतील, ते आणखीन इतर कोणी पॉलिटिक्स नेते असतील, आपले आमदार खासदार लातूरचे. या ठिकाणी लातूर महापालिका आहे, या ठिकाणी सर्व सोयी उत्पन्न असताना आम्हाला इकडे जावा दुसरीकडे जावा आमच्या तिथं होत नाही अशी आम्हाला कोणाकोण अपेक्षा नाही. आम्हाला आमच्या सगळं समाधानासारखं न्याय मिळावा आणि तुमच्या चॅनेलच्या माध्यमातूनही आज आमच्यासोबत झालं, उद्या कुणासोबतही होऊ शकतंय.
बरोबर.
त्यामुळे तुमच्या चॅनेलने आम्हाला मदत केली, तुमचे पण आम्ही आभारी आहोत. आणि या पुढच्या घटनेत आम्हाला सत्यता जी आहे ती पडताळायची आहे. सत्य जे असेल, आरोपी म्हणजे संशयित की मुलगी जी नांदत्या घरी होती तिचा नवरा असेल, त्यांची नणंद असेल, तिची सासू सासरे असेल, प्रत्येकाचे नाव घेण्याची गरज नाही, पण तिची पूर्ण ती तिथं राहत असताना जेवढे तिथं होते ते सगळ्यावर पण आमचा संशय असू शकतो.
आरोपी म्हणजे तुम्हाला नेमकं कोण? संशयित. अच्छा.
आणखी एक मुद्दा असा आहे की समोरले माणसं जर खरंच गुन्हेगार नाहीत तर ते माणसं रात्रीपासून या ठिकाणी पाहिजे, बाहेरचे लोक नंतर पाहिजे, सासरचे पहिलं पाहिजे आणि डेड बॉडी पण सासरच्यांनीच रिसीव्ह केली पाहिजे. तर या गोष्टीचा आम्ही काहीतरी विचार केला असता. त्या सासरच्या लोकांकडले इथं कुणीच अवेलेबल नाही, रात्रीपासून सगळे माहेरचेच आहेत. मग ह्याच्यामध्ये काय तर काळं पांढरं आहे का नाही आहे, सगळ्यांनी विचार करायला पाहिजे ना.
बरोबर.
हा,
तुमचं नाव काय?
माझं नाव संदीप दरकसे.
आणि नातेवाईक आता जी मृत जे आहेत महिला
तो माझा मित्र आहे. ती मृत व्यक्ती जी आहे मुलगी, तिचा भाऊ माझा मित्र आहे आणि मामाचा मुलगा पण होतो तो.
महिला मुलगी, हा. अच्छा.
तर या ठिकाणी यांनी म्हणजे सत्य गोष्ट बाहेर आली पाहिजे. जे आरोपी आहेत किंवा जे ज्यांनी या घटनाक्रम केला आहे किंवा कसा घडला आहे ती गोष्ट सत्य समोर आली पाहिजे, अशी या ठिकाणी यांनी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. म्हणजे पोलीस कंप्लेंट वगैरे सगळे नाही का?
नाही झाले कंप्लेंट.
ठीक आहे. तर या संदर्भात सखोल चौकशी करून नेमकं काय काय कोणता प्रकार घडला आहे आणि न्यायाची अपेक्षा आहे आणि त्यांच्या बहिणीला किंवा माता भगिनीला न्याय मिळाला पाहिजे, अशी सर्वांची या ठिकाणी भूमिका दिसत आहे. थांबतो या ठिकाणी. महिलांच्या किंवा इथल्या म्हणजे माता भगिनी असतील त्यांच्यावर होणारे अन्याय अत्याचार किंवा डोमेस्टिक व्हायलन्स असतील, घरगुती हिंसाचार असतील, हे प्रकार वाढलेले आहेत आणि यामुळं या गोष्टीला पायबंद घालण्यासाठी कायद्याचं सुद्धा म्हणजे योग्य वापर झाला पाहिजे आणि सत्य गोष्टी बाहेर आल्या पाहिजे. थांबतो या ठिकाणी. आपणाला काय वाटतं हे आम्हाला प्रतिक्रियेच्या माध्यमातून कळवा आणि आमची आंबेडकरवादी पत्रिका व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.